जय शिवराय भावांनो, मी एक महाराष्ट्र सैनिक. आधी हा व्हिडिओ पहा, मग आपण यावर सविस्तर चर्चा करू. हा व्हिडिओ पहा आधी.
हर वो काम जिससे अल्लाह ताला खुश होता है उसे क्या कहते हैं? इबादत कहते हैं. तो इबादत कहते हैं, दिवाली मनाने से अल्लाह खुश होगा? अच्छा, होली खेलने से अल्लाह खुश होगा? किसी गैर कौम की त्योहार मनाने से अल्लाह ताला नाराज होगा कि खुश होगा? नाराज होगा. और खुश कौन होगा? शैतान खुश होगा. और शैतान तो चाहता है ना कि अल्लाह की इबादत और इताअत से मोड़ करके, हटा करके तुमको किसी गैर की तरफ लगा दे, है कि नहीं है?
पाहिलात का व्हिडिओ? पाहिला असेल. आणि मुस्लिम बांधव पाहिले का काय सांगतायत आपल्या मुलांना होळी साजरी करायची नाही, दिवाळी साजरी करायची नाही, होळी साजरी करायची नाही, दिवाळी साजरी करायची नाही, हे राक्षसाला जातं, आपल्या देवाचं नाही असं सांगितलं जातंय, शिक्षण दिलं जातंय. आणि आपला हिंदू समाज झोपलाय. हे असलं बंद झालं पाहिजे. पहिल्यांदा हे असलं बंद झालं पाहिजे. आणि हे हिंदुत्ववादी सरकार आहे आणि आपली हिंदू बांधव सर्व धर्म समभाव पाळतात. पाहिली का लायकी तुमची? कळलं असेल आपला हिंदू समाज, मुस्लिम समाज आपल्या हिंदू समाजावर काय, हिंदू समाजाकडे काय म्हणून पाहतोय, हिंदू समाजाकडे दुश्मन म्हणून पाहतोय. मुस्लिम समाज हिंदू समाजाकडे दुश्मन म्हणून पाहतोय. मुस्लिम हा देशाचा कधीच होऊ शकत नाही, आपल्या भारत देशाचा कधीच होऊ शकत नाही. ते फक्त धर्माचे काम करतात. सर्व धर्म समान हे कधीच मानत नाहीत. आणि आपला हिंदू समाज सर्व धर्म समभाव, काय आहे सर्व धर्म समभाव, हे कधीच मानलं नाही पाहिजे भावांनो. काही मुस्लिम असतील चांगले, याच्याशी वाद नाही, काही मुस्लिम असतील चांगले, पण हे असे 2-4% मुस्लिम आहेत ना, त्यांनी या अख्ख्या मुस्लिम समाजाला हे केलेलं आहे, बदनाम केलेलं आहे. त्यांच्यामुळे आम्हाला मुस्लिम समाजावर असं बोलावं लागतं. 2-3% मुस्लिम लोक चांगली आहेत, बाकीची सगळी अशी हे झालेली आहेत. त्यांना शिक्षण दिलं जातं, दिवाळी साजरी करायची नाही, होळी साजरी करायची नाही, हिंदू द्वेषी बनवलं जातं. आणि आपलं सरकार हिंदुत्ववादी म्हणे. हिंदुत्ववादी, अशा सरकारला हिंदुत्ववादी म्हणता तुम्ही? काय कामाचं हिंदुत्ववादी सरकार? या मदरशामध्ये जे शिकवलं जातं ना ते पहिलं बंद झालं पाहिजे. माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडे एवढीच विनंती आहे की हे बंद झालं पाहिजे. मी एक महाराष्ट्र सैनिक आहे. जेव्हा महाराष्ट्र सैनिक जेव्हा रस्त्यावर उतरेल ना, पळता होई थोडी होईल. महाराष्ट्र सैनिक जर रस्त्यावर उतरला हे बंद केल्याशिवाय राहणार नाही. राजसाहेबांची सत्ता हवी होती यासाठी आपल्याला, राजसाहेबांची सत्ता, राजसाहेब सत्तेत पाहिजे होते, तेव्हाच हे घडलं असतं. ही फक्त निवडणुकीपुरते हिंदुत्व हिंदुत्व करतात, निवडणूक झाली हिंदुत्व विसरतात.
निवडणूक झाली की हिंदुत्व विसरतात, हे चालणार नाही आणि हे महाराष्ट्रात घडलं नाही पाहिजे. आणि महाराष्ट्र सैनिक जेव्हा रस्ता उतरेल ना, या सरकारची पळताभुई केल्याशिवाय राहणार नाही आणि हे बंद केल्याशिवाय राहणार नाही. आणि सरकारकडे एवढीच विनंती आहे, लवकरात लवकर बंद झालं पाहिजे. आणि मुस्लिम जे मुस्लिमांना सांगितलं जातंय की दिवाळी साजरी करू नका, यामुळे मुस्लिम समाज हे होतोय, मुस्लिम समाज धर्मांतर होतोय, मुस्लिम समाजामध्ये अनेक धर्मांतर होत आहेत, हे पहिलं बंद झालं पाहिजे. सरकारकडे एवढीच विनंती आहे, लवकरात लवकर करा, नाही तर महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. व्हिडिओ इथेच थांबवतो. जय महाराष्ट्र.